Chetan Pagare Jalgaon red costume पहिला पुकार. लखन काळे लातूर, लखन काळे ब्लू कॉस्ट्यूम पहिला पुकार. चेतन पगारे चला. आणि कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे वरिष्ठ उपाध्यक्ष शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी आदरणीय सर्जेराव आबा शिंदे, खडकवासला विधानसभा राष्ट्रवादी युवक पवार गटाचे अध्यक्ष सन्मान्य शरदभाऊ दबडे, संयोजक विनायकभाऊ गायकवाड, आयोजक हेमंतनाना दाभेकर, विजयराव मोहोळ, विद्याधर थोपटे, तांत्रिक सचिव प्राध्यापक बंकटजी यादव सर, आंतरराष्ट्रीय पंच नवनाजी डमाळ, चला रोहिदास अप्पा आमले आणि आखाड्यात सन्मानही होईल. या सगळे संयोजन कमिटीचे कार्यकर्ते आणि शरदभाऊ दबडे, शरदभाऊ दबडे पुढे या. हा अध्यक्ष खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे हा हेमंतनाना दाभेकर यांच्या वतीनं शिवशंभू प्रतिमा शाल त्रिफळ देऊन यथोचित सन्मान. हा कुस्ती घ्या. चला पैलवान, कुस्ती लावण्यासाठी शरदभाऊ दबडे, विनायकभाऊ गायकवाड, सर्जेराव आबा शिंदे, आयोजक हेमंतनाना दाभेकर, विजयराव मोहोळ आणि सगळे संयोजन कमिटी आपले चंद्रकांत मोहोळ, बंकटजी यादव तांत्रिक सचिव. चला पुढचे तयार राहा. Dinesh Kakade Beed red costume, Omkar Rodge Ahmednagar blue costume, Manoj Karbhari Thane Gramin red costume, Akash Chavan Mumbai Upanagar blue costume, Sanket Patil Kolhapur red costume, Shubham Kadam Ratnagiri blue costume तयार राहा.
Om Gore Buldhana red costume, Karan Sadgir Nashik. Om Gore, Om Om Gore Karan Sadgir. यानंतर होणारी कुस्ती Pratik Jadhav Satara red costume, Maruti Patil Jalgaon blue costume.
बरोबर चार वाजता दुपारचं सत्र चालू होईल. सर्वांनी नोंद घ्या.
यानंतर होणारी कुस्ती Pratik Jadhav Satara red costume, Maruti Patil Jalgaon blue costume, Yash Wankhedkar Dhule red costume, Kumar Deshmane Ahmednagar blue costume, Tejas Borade Pune जिल्हा रेड कॉस्ट्युम, अथर्व आल्हाद ठाणे शहर ब्ल्यू कॉस्ट्युम. सर्वांनी तयार राहायचंय. सत्याहत्तर किलो.
अजून पंचावन्न चालू आहे ना बाबा. आता या चार वाजता आता ऐका तुझी कुस्ती कोणाची मग कशाला मग जा बिनधास्त. चार वाजता संध्याकाळी म्हणजे काय रात्रीच
हॅलो, सर्व खेळाडूंना सूचना, फक्त पंचावन्न आणि सत्याहत्तरच्या कुस्त्या होणार आहेत. बाकीच्यांनी जेवायला जा, बाकीच्यांनी जेवायला जा, फक्त पंचावन्न आणि सत्याहत्तर.
आणि पंचावन्न ज्यांच्या झाल्यात त्यांना जेवायला गेलं तरी हरकत नाही, ज्यांच्या राहिल्या त्यांनी थांबा. पंचावन्नच्या सत्याहत्तर पलीकडच्या मॅटवर ज्यांच्या झाल्यात सत्याहत्तर पंचावन्न, ज्यांच्या आहेत बाकी त्यांना थांबा.
Pratik Jadhav Satara Maruti Patil Jalgaon blue costume. यानंतर Yash Wankhedkar Wankhedkar Jalgaon red costume, Kumar Deshmane Ahmednagar blue costume,
बाकीचे बी भोजन करण्यासाठी
Pune जिल्हा रेड कॉस्ट्युम, अथर्व आल्हाद ठाणे शहर ब्लू कॉस्ट्युम.
फक्त पंचावन्न आणि सत्याहत्तर आणि पंचावन्न सत्याहत्तर मध्ये जे ज्यांच्या कुस्त्या झाल्यात त्यांना जेवायला गेलं तरी हरकत नाही.
सर्वांनी तयार राहायचं.
ज्यांचे राऊंड बाकी आहेत पंचावन्न सत्याहत्तर तेवढेच थांबा, बाकी सर्वांनी भोजन करण्यासाठी जावा, जेणेकरून गर्दी होणार नाही.
पंचावन्न आणि सत्याहत्तरचे फक्त खेळाडू थांबा, बाकीच्यांनी जेवायला जा. संध्याकाळचं सत्र चार वाजता चालू होणार आहे. नंतर तिथं गर्दी.